गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
स्वर्गीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या शोकसभेला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय पण तसेच सर्व पावडा शहरातील सर्व पक्षीय आलेले सर्व पदाधिकारी, सर्व हितचिंतक, आजची शोकसभा अतिशय मनाला सुन्न होत आहे. कुठल्या शब्दात काल सर्वांना काल सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, आपण मीडियाच्या माध्यमातून बघतोय की दादांचं कार्य खूप महान होतं. सकाळी 6 वाजल्यापासून आपली कामाची सुरुवात करणार. राजकारणातील धुरंधर नेता म्हटलं म्हणजे आदरणीय अजितदादा. अजितदादा काम राजकारणातील सर्वांनीच जवळून बघितलेलं आहे. आम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो, पण त्यांच्या कामाची पावती ही सर्वदूर पसरली आहे. सर्वसामान्य असेल, गोरगरीब असेल, तळागाळातील व्यक्ती असेल, की असा व्यक्ती नाही की त्याच्या दादांनी काम केलं नसेल. शेवटी करता उभ्या माणसाचं हे शेवटी तुम्ही किती कमवलं, कसं कमवलं याच्यापेक्षा आपण जीवनात काय कमवलं हे तर जाता जाता सुद्धा अतिशय बघा तुम्ही पूर्ण त्या.
हा सगळ्यांच्या समोरचा प्रश्न आहे.
परंतु अशा प्रकारची जी लोक असतात ही खऱ्या अर्थाने समाजाच्या हितासाठी जन्माला आलेली असतात. जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, देह कष्टविधी परोपकारी. आयुष्यभर जगाच्या कल्याणासाठी जी लोक झटत असतात.
त्यानंतर मनसेचे चव्हाण या ठिकाणी दादांना श्रद्धांजली अर्पण करत आहेत.
अजितदादा पवार म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे भाग्यविधाते. महाराष्ट्रातला खरोखर एक वाघ हरवल्यासारखं वाटतं. आज असं वाटत नाही की एका पक्षाचा एक व्यक्तीचा असं झालेलं आहे, असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुखाचा आपल्याला हरवल्यासारखं वाटतंय. आणि माझ्या गावाचे नागराज दादा, आमच्या गावाला खरोखर ओळख देणारे म्हणजे नागराज दादा, यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. अजितदादांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
यानंतर प्राध्यापक डॉक्टर अवधेकर सर हे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतात.
व या सभागृहाचे माजी संचालक कैलासवासी नागराज दादा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब, या नगरीचे नगराध्यक्ष दादा, उपनगराध्यक्ष रोहन दादा, सर्व संचालक मंडळ, सर्व पक्षांचे तालुका अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष व सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि खास करून दादावर प्रेम असलेले सर्व पत्रकार बंधू, आज आपण या वेगळ्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रत्येक माणूस येतो आणि शेवटी त्याचा प्रवास कुठेतरी थांबतोच, पण कोण कसं काम करून जातो, कोणाचा कामाचा रुबाब कसा, कोणाचा बोलण्याचा रुबाब कसा, कोणाचा वागण्याचा रुबाब कसा, या सगळ्यांचं जर व्हॅल्युएशन केलं तर दादा म्हणजे खरोखर महाराष्ट्राचा दादाच होता आणि दादासारखं जगून गेला तसा एक अजित दादा.
आम्ही जेव्हा बारामतीला गेलो, बारामतीच्या
आपल्या सगळ्यांना सोडून गेलो. दिनांक 28 जानेवारी बुधवार सकाळी 9 वाजेला ही घटना 8:45च्या सुमारास आणि सगळ्या महाराष्ट्रावर नव्हे तर देशावर शोककळा पसरली. उमदा नेतृत्व, कर्तृत्ववान नेता आणि सगळ्यांना हवा असं नेतृत्व आपल्या सगळ्यांमधून काळाने निघून गेलं. दादांच्या बाबतीत सांगायचं तर अतिशय धडाडीचं व्यक्तिमत्व. सकाळी 6 ते 7 वाजेला दादा कामाला लागायचे. दादा घरून निघाले म्हणजे सगळ्या अधिकाऱ्यांना देखील आपापल्या कामाच्या ठिकाणी हजर राहावं लागायचं. आम्हाला ज्या ज्या वेळेस दादांकडे काम निघायचं, आम्हाला सकाळी 7 वाजेच्या आत दादांच्या बंगल्यावर जाऊन पोहोचावं लागायचं. थोडा देखील 5-10 मिनिटाचा उशीर झाला तर आमची भेट ही चुकायची. त्यामुळे दादा एक पद्धतशीर असा नेता होता आणि तत्पर व्यक्तिमत्व. काम होत असेल तर तोंडावर हो सांगायचे, नसलं तर तोंडावर नाही सांगून द्यायचे. केवळ मन गर्दी करायची आणि वेळ काढून द्यायची असा स्वभाव दादांचा होता. या स्वभावाची व्यक्ती राजकारणात सहसा पटत नाही, लोकांना स्पष्ट बोलायला चालत नाही. परंतु दादांचा स्वभाव असा होता, काही झालं तरी तोंडावर बोलायचे, परंतु त्या स्वभावामुळे देखील लोकांना दादा हवा असं वाटायचे. कारण कुठल्याही प्रकारचा भूलथापा न देता काम करणारा व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती होती. सर्वसामान्य मनुष्य देखील त्यांच्याकडे काम घेऊन गेले तर ते आवर्जून त्यांचं काम करायचे. पक्षातल्या एखाद्या सभेत एखाद्या कार्यकर्त्याने काही निवेदन दिलं तर त्या निवेदनावर त्याच ठिकाणी त्या ठिकाणी शेकडा मारायचे, संबंधित अधिकाऱ्यांना त्याच ठिकाणी सूचना द्यायची की काम लवकरात लवकर झालं पाहिजे. अशा पाण्याचा हा नेता आज आपल्यामधून निघून गेला. आपण पाहिलं त्यांच्या अंत्यविधीला लाखो लोकांचा जनसमुदाय या अंत्यविधीसाठी उपस्थित होता. या दादांच्या निघून जाण्याने आज आपल्या महाराष्ट्राची, देशाची राजकीय, सामाजिक आणि समाजाची मोठी हानी झालेली आहे. ही हानी कधी भरून न निघणारी आहे. या दादांच्या निघून जाण्याने या त्यांच्या कुटुंबियावर, तसंच नागराज दादा यांच्या कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, परमेश्वर त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. या कुटुंबाच्या दुःखामध्ये पारोळा एरंडोल मतदारसंघाचे आमदार आदरणीय अमोलदादा चिमणभाऊ पाटील, आम्ही पारोळा नगर परिषद नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, नगरसेविका, पारोळा तालुका व्यापारी असोसिएशन, पारोळा तालुका विद्याधर असोसिएशन या दोघांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो हीच भावपूर्ण शक्ती.